या ठिकाणी दिलेली आहे. कैलासवासी सौ अंजनाबाई भाऊसाहेब शिंदे यांच्या स्मरणार्थ श्री भाऊसाहेब त्र्यंबक शिंदे यांच्याकडून एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपयाची देणगी या ठिकाणी दिली आहे. श्री आत्माराम त्र्यंबक शिंदे यांच्याकडून एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपयाची देणगी आपल्या मंदिरासाठी दिलेली आहे. ज्ञानदेव त्र्यंबक शिंदे यांच्याकडून एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपयाची देणगी मंदिरासाठी देण्यात आलेली आहे. कैलासवासी चंद्रभान त्र्यंबक शिंदे यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र श्री श्रीकृष्ण व भगवान चंद्रभान शिंदे यांच्याकडून एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. आणि आपला कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी या ठिकाणी बाळासाहेब बिन्नर सर पिंपळे यांच्याकडून अकरा हजार एकशे अकरा रुपयाची देणगी दिलेली आहे. तसेच कैलासवासी पार्वताबाई दामोदर नाठे कुंदेवाडी यांच्या स्मरणार्थ सोमनाथ दामोदर नाठे यांनी पाच हजार पंचवीस रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. या सर्व थोर देणगीदारांकडून आपण सर्वांनी, आपण सर्व ग्रामस्थांनी प्रेरणा घेऊया आणि या पुढील काळामध्ये संत ज्ञानेश्वर भजनी मंडळ मंदिर जीर्णोद्धार ट्रस्ट यांना जास्तीत जास्त देणगी देऊन आपल्या गावचं हे ग्रामदैवत जास्तीत जास्त टुमदार देखणं आणि संस्कारशील कसं होईल यासाठी आपण सर्वजण
तुमची गाडी रस्त्यात पाहिली मी. हो.
या ठिकाणी.
आरोग्य चांगलं दे, त्यांच्या मनोकामना पूर्ण कर. या त्या पुण्यभूमीचे मुलं खूप शिकले पाहिजे, मुली शिकल्या पाहिजे, अध्यात्म वाढलं पाहिजे, भजन कीर्तन झालं पाहिजे, आमच्यासारखे साधू संत आले पाहिजे, रामकथा झाली पाहिजे, कथा झाली पाहिजे, कीर्तन भजन झाले पाहिजे, एकमेकाचा सन्मान झाला पाहिजे. काही लोक साधूच्या दर्शनाला अतिशय गर्दी करतात आणि काही लोक साधूला बघून पळतात. फरक आहे ना? काही लोक साधूला बघून पळून जातात आणि काही लोक साधूच्या दर्शनासाठी गर्दी करतात. भगवंताची लीला आहे. भगवंताच्या जीवसृष्टीमध्ये अनंत प्रकारचे जीव आहेत आणि भगवंताचे अनंत रूप आहेत. भगवंताचे रूप सांगताना मी एवढंच सांगेल, the infinite.
सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांच्या भक्तिमय प्रेमाला हृदयापासून मी प्रणाम करतो. खूप छान वाटतंय, वातावरण खूपच सुंदर आहे, गेलेली आहे. कारण हनुमंत हा विश्वाचा मालक आहे, त्याच्यासाठी मुहूर्त वगैरे वगैरे ह्या सगळ्या लांबलच्या गोष्टी आहेत. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरो हनुमंत बलबीरा, जय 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 हनुमान गोसावी, कृपा करो गुरुदेव की नाही. संकट मोचनाचं मंदिर होणार आहे, वास्तू होणार आहे आणि त्या वास्तूचा जीर्ण उद्धार आपण भाग्यवान लोक करताय. अं, पहिल्या प्रथम तर जे यजमान आहेत, उन्हात माझ्या माऊल्या बसल्या जोडी जोडी.
थांबा थांबा थांबा, इकडे बघ.
या ठिकाणी ठाणगाव ग्रामस्थांच्या वतीनं परमपूजनीय श्री महंत सिद्धेश्वरानंद सर सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
सन्माननीय नारायण शेठ वाजे यांना विनंती आहे, कृपया पुढे या.
स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित भोरा तुझ गौरे कुमरा चंदनाची ओढे कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभा दोवरा ऋणधर बोरे चरणी घा.
पात होत आहे. आपण सर्वांनी त्यांच्या स्वागतासाठी जोरदार टाळ्यांचा गडगडाट करायचा आहे. महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज मुख्य मंदिराच्या पूजेच्या जागेवरती आगमन झालेलं आहे.